खूप लोकांचा गैरसमज असा होतो की कावड्यामध्ये बी दोन टाईपचे snake आपण रेस्क्यू केलेले आहेत. एक कॉमन कावड्या आणि दुसरा येलो स्पॉटेड कावड्या. तर कॉमन कावड्या म्हणजे की तुम्हाला दिसल पूर्णपणे लालसर शरीर, त्याची जी साधी सिंपल ओळख आहे, हेड चपटा असतं आणि हेड पासून ते टेल पर्यंत तुम्हाला व्हाईट कलरच्या आडव्या रेषा आणि खूप अग्रेसिव्ह असतो, बाईट केला त्यानं. आणि दुसरा म्हणजे की हा हा पण त्याच्यासारखाच दिसतो, पण त्याचं हेड चपटा आहे आणि त्याच्या शरीरावर तुम्ही बघू शकता की येलो कलरच्या आडव्या रेषा दुसऱ्या कवड्याच्या तुलनेमध्ये सेम तेवढाच कवड्या होतो हा. आणि हा स्केलवर आलेला आहे मित्रांनो. पूर्णपणे ह्याचं शरीर पूर्णपणे ब्लॅक कलरचं आहे, बिनविषारी. ह्याच्यापासून तुम्हाला कुठल्या प्रकारचा धोका अजिबात नाही. पण त्याचं हेड जे आहे ते मुख्यतः चपटा असं तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे भरपूर लोकांचा गैरसमज असा होईल की ह्याला मण्यार साप समजून ह्याला मारतील, तर तसं मारू नका मित्रांनो, सापाबद्दल माहिती घ्या. आणि मित्रांनो, अशीच नवीन नवीन टाईलची माहिती घेण्यासाठी आपल्या youtube चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.